आज आपण चटपटीत पाणीपुरी तयार करणार आहोत. गव्हाच्या पिठापासून टम्म फुगणाऱ्या आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या आणि त्याचबरोबर आपण चटपटीत पाणी तयार करणार आहोत पाणीपुरीचं. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चिंचेची चटणी तयार करण्यासाठी मूठभर चिंच गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायची आहे. चिंच भिजते तोवर आपण पुरीसाठीचं डो तयार करून घेऊया. यासाठी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. रवा बारीक जाड कोणताही घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि थोडं थोडं करून पाणी यामध्ये ॲड करायचं आहे आणि एकदम मीडियम असा डो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असा आपल्याला हा डो तयार करून घ्यायचा आहे. आपला डो तयार झालेला आहे. दहा मिनिटासाठी आता आपल्याला हा रेस्ट करायला ठेवून द्यायचा आहे. चिंच आपली भिजलेली आहे. लगेचच मिक्सर जारमध्ये घालून घेऊया. यामध्ये एक वाटी गूळ घालून घ्यायचं आहे. पाच ते सहा खजूर आपल्याला यामध्ये कट करून घालून घ्यायचं आहे. याची एक एकदम फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. लगेचच एका चाळणीमध्ये घालून याला एकदम छान चाळून घ्यायचं आहे. यामधला सगळा चोथा काढून घ्यायचा आहे. चटणी आपल्याला व्यवस्थित एकदम छान अशी गाळून घ्यायची आहे. आपली चिंचेची चटणी तयार झालेली आहे. लगेचच पाणीपुरीसाठीचं पाणी तयार करून घेऊया. यासाठी मिक्सर जारमध्ये एक वाटी पुदिना घालायचा आहे. यामध्ये मूठभर कोथिंबीर घालून घेऊया. एक तुकडा अद्रकचा घ्यायचा आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. बर्फाचे क्यूब्स घ्यायचे आहेत. यामुळे आपल्या चटणीचा कलर बदलणार नाही, हिरवागार तसाच राहील. यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. एक चमचा चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. लगेचच मिक्सरला फिरवून घेऊया. अगदी हिरवंगार फ्लेवरफुल असं आपलं हे मिक्स तयार झालेलं आहे. लगेचच हे गाळून घ्यायचं आहे. यामध्ये असलेला चोथा वेगळा करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणीपुरी बनवण्यासाठीचा मिक्स आपलं तयार झालेला आहे. यामध्ये एक चमचा पाणीपुरी मसाला घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. दोन लिंबाचे स्लाईस यामध्ये घालून घेऊया आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. चटपटीत असं आपलं पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. आपलं डो एकदम छान सेट झालेलं आहे. लगेचच आपण पाणीपुरीच्या पुऱ्या तयार करायला घेऊया. डोमधलं थोडं थोडं पोर्शन आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे आणि एकसारख्या आकाराचे आपल्याला याचे लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने उरलेल्या सगळ्या लाट्या आपण तयार करून घेऊया. लाट्या सगळ्या तयार करून झालेल्या आहेत. लगेचच आपण या पुऱ्या तयार करायला घेऊया.
तुम्हाला हव्या त्या आकाराच्या लांबट किंवा गोल अशा आपण या पुऱ्या लाटू शकतो. आज आपण इथे लांबट अशा पुऱ्या तयार करून घेतोय. पुऱ्या आपल्याला एकदम जाडही तयार करायच्या नाही आणि जास्त पातळही नाही करायच्या. जाड केल्यावर त्या कुरकुरीत होणार नाहीत आणि पातळ केल्यानंतर त्या फुगणार नाहीत, त्यामुळे मीडियम अशा आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. सगळ्या पुऱ्या आपण तयार करून घेऊया आणि नंतर आपण हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. लगेचच आपण तळायला घेऊया. तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे आपण. यामध्ये एक एक करून सगळ्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये मावतील तेवढ्या पुऱ्या आपण घालून घेऊयात. लाटून घेतलेल्या पुऱ्यांची खालची बाजू आपल्याला तेलामध्ये पहिले घालून घ्यायची आहे. यामुळे आपल्या पुऱ्या एकदम छान टम्म फुगतात. एकसारखं तेल पुऱ्यांवर आपल्याला सोडायचं आहे, यामुळे आपल्या पुऱ्या एकदम छान फुलतात. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्यांना एकदम छान रंग आलेला आहे. पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे, एकदम कुरकुरीत अशा आपल्या पुऱ्या तयार होतात. लगेचच आपण या पुऱ्या काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळत असताना आपल्याला पुऱ्या अजिबात सुकू द्यायच्या नाही आहेत. ओलसर असतानाच आपल्याला या पुऱ्या एकदम छान अशा तळून घ्यायच्या आहेत. यामुळे पुऱ्या एकदम टम्म आणि एकदम छान फुलल्या जातात. थोडं थोडं पुऱ्यांवरती आपल्याला तेल टाकायचं आहे, यामुळे पुऱ्या सगळ्या बाजूनी एकसारख्या तळल्या जातात. तुम्ही पाहू शकता आपली सेकंड बॅच देखील एकदम ल पटकन अशी तळली गेलेली आहे. लगेचच आपण ही देखील काढून घेऊया. आपल्या पाणीपुरीची तयारी झालेली आहे. आपण सगळे साहित्य व्यवस्थित घेतलेले आहे. लगेचच आपण पाणीपुरी तयार करायला घेऊया. एकदम कुरकुरीत अशा पुऱ्या आणि एकदम चमचमीत असं पाणी आपलं तयार झालेलं आहे पाणीपुरीचं. आता आपण लगेचच असेंबल करून घेऊ. एकदम चटपटीत अशी आपली ही पाणीपुरी तयार झालेली आहे. खायला एकदम छान लागते. एकदा घरी तुम्ही ही ट्राय करून नक्की पहा. घरच्या घरी तयार केलेली ही पाणीपुरी खायला मार्केटपेक्षा एकदम छान लागते. मार्केटपेक्षा उत्तम प्रतीचं पदार्थ वापरून आपण हे घरच्या घरी एकदम छान अशी पाणीपुरी तयार केलेली आहे. आपण मन भरूस्तोवर आपण ही घरी खाऊ शकतो. एकदा तयार केलेलं पाणी आपण आठवडाभर फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. तुम्ही अशा पद्धतीने एकदा घरच्या घरी नक्की ही पाणीपुरी तयार करून पहा. गव्हाच्या पिठापासून तयार होणारी ही पुरी खायला एकदम छान लागते. एकदा तुम्ही ही नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.